आज आपण शाकंभरी देवी नवरात्रानिमित्त आपल्याकडे देवीची स्थापना करत आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कळशी, तांब्या, त्याच्यानंतर मी लाकूड घेण्याऐवजी मी आपण दांडियाला खेळतो ती टिपरी घेतलेली आहे. टेबलावरती सगळं पद्धतीने मला जसं हवं तसं कापड अंथरून घेतलेलं आहे आणि आता जी टिपरी आहे ती तांब्याला बांधून घेत आहे आणि त्याच्यानंतर जी साडी मी देवीला नेसवणार आहे तीसुद्धा घेतलेली आहे. चांगल्या पद्धतीने आपण देवीसाठी ही आरास मांडू शकतो. शाकंभरी देवी नवरात्राची सुरुवात झालेली आहे 7 जानेवारीला आणि दुर्गाष्टमीला तिची सुरुवात झालेली आहे. 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13 तारखेला ही नवरात्र 13 तारखेपर्यंत आहे. 13 जानेवारी. 13 जानेवारीला पौर्णिमा असल्याकारणाने त्या दिवशी शाकंभरी देवीला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर 64च का, तर जे योगिनी स्वरूप आहे ते 64 आहे म्हणून 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर 16 मातृकांचाही 16 पद्धतीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीची आरास मांडताना मी बघा आधी कलशाला वस्त्र घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता साडीला मिऱ्या करून घेत आहे, जेणेकरून मला देवीला साडी व्यवस्थित नेसवता येईल. साडी अशी घ्या की जिच्या घड्याही पडल्या पाहिजे आणि जी सुबकही दिसली पाहिजे. शाकंभरी देवीविषयी सांगायचे झाले तर शाकंभरी देवी ही वनस्पती आणि पालेभाज्या हे ही देणारी देवता म्हणून ओळखली जाते. तर एकदा झाले असे की खूप अकाळ पडला, कोणालाही अन्न पाणी खायला मिळत नव्हते, सगळीकडे अतिशय दुष्काळ झाला. मग त्यानंतर सर्वांनी मातेची प्रार्थना केली आणि मातेने हे शाकंभरी देवीचे रूप घेतले आणि आपल्या पोटातून सर्व भाजीपाल्याची निर्मिती केली. तेव्हापासून या देवीला भाजीपाल्याचा नैवेद्य दाखवू लागले, विविध भाज्या आईला दाखवू लागले आणि तेव्हापासून या देवीचं नाव शाकंभरी असं आहे. या देवीला वनशंकरी असं पण म्हणतात किंवा वनशंकरी असंही म्हणतात. असे या देवीचे नवरात्र जे येतात ते पौष महिन्यात येतात. पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमेपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो आणि यामध्ये देवीला भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. खूप सुंदर असे हे नवरात्र साजरे केले जातात. तर ही आरास तुम्ही हळदी कुंकूच्या निमित्तानेही तुमच्या घरात मांडू शकतात किंवा पौर्णिमेला, संक्रांतीला तुम्ही देवीचं प्रतिरूप म्हणून याची स्थापना करू शकतात. हळदी कुंकूला नवनवीन आरास मांडून देवीची पूजा केली जाते. तसेही तुम्ही हळदी कुंकाच्या सवाष्ण जेवणाच्या वेळी अशी ही आरास घरात मांडू शकतात. खरंच अतिशय प्रसन्न वाटतं.
मी अशा पद्धतीने साडी नेसवलेली आहे आणि मागून तिचा पदर घेतला आहे जसं आपण घेतो. असं का केलं, कारण की मागची जी बाजू आहे ती दिसू नये आणि आपण काय वापरलं आहे देवीची आरस करायला ते लक्षात येऊ नये आणि देवीचं स्वरूपच फक्त लक्षात राहावं, त्या दृष्टीने मी ही गोष्ट केलेली आहे. अनेक वेगवेगळ्या पद्धतीने हे आपण देवीची आरास मांडू शकतो, देवीची स्थापना करू शकतो. तुम्हीही अशी देवीची स्थापना तुमच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला नक्की करून बघा. तुम्हाला ही केलेली देवीची आरास कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत सर्वांना आनंदाची, चांगल्या आरोग्याची आणि यशस्वीतेची जावो अशी आई भगवती चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तिळगुळ स्वरूप नसले तरीही तिळगुळ घ्या, गोड बोला.
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनघोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते.
तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमामुळे मी कृतकृत्य झालेले आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मी असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यावे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओ बघा. तुम्हाला नक्कीच त्यातला काही ना काही कंटेंट नक्कीच आवडेल. आपण धार्मिक गोष्टीला धरून पुढे जात आहोत. त्याच पद्धतीने आपला लवकरच पिठापूरचा व्हिडिओ येत आहे. त्यानंतर आणखीनही काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी खूप आनंदी आहे. तुम्हीही असेच आनंदी राहो अशी आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.